सांगलीतील सुंदरनगर वेश्यावस्तीतील महिलांनी एकत्र येऊन वेश्यावस्तीतच लोकशाहीची गुढी उभारली आहे. गुढीच्या माध्यमातून वेश्या महिलांनी सर्वांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. सांगलीतील सुंदरनगर वेश्यावस्तीतील महिलांनी एकत्र येऊन वेश्यावस्तीतच लोकशाहीची गुढी उभारली आहे. सांगली लोकसभेसाठी तेवीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर सांगलीतील वेश्या महिलांनी जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी पुढाकार घेतलाय. त्यामुळे गुढीपाडव्याच्या औचित्य साधत येथील महिलांनी वेश्यावस्तीतच लोकशाहीची आणि मतदानाची गुढी उभा करीत सर्वांनी तेवीस एप्रिल रोजी मतदान करण्याचे आवाहन केलंय. तसेच मतदान आपला हक्क आहे आणि तो न चुकता पार पाडावा असे आवाहनही महिलांनी करीत लोकशाही भक्कम करणारा गुढीपाडवा वेश्यावस्तीत साजरा केलाय. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्या उपस्थितीत वेश्यावस्तीत लोकशाही बळकटीकरणाचा नारा घुमलाय.
ठिकाणी तेवीस तारखेला जे मतदान होणार आहे त्या अनुषंगाने या ठिकाणी महिलांनी जनजागृतीसाठी कार्यक्रम घेतलेला आहे आणि मतदानाची या ठिकाणी गुढी उभारलेली आहे की त्यातून त्यांनी असा संदेश दिलेला आहे की सर्वांनी मतदान हे केलंच पाहिजे आणि त्यांनी स्वतः सुद्धा मतदानामध्ये ते भाग घेणार आहेत. त्यांच्याकडे वोटर कार्ड्स आहेत आणि सर्वांनीच मतदान करावं यासाठी त्यांनी आज या ठिकाणी जनजागृती घेतलेली आहे. हा त्यांचा चांगला स्तुत्य उपक्रम आहे आणि असाच उपक्रम त्यांनी करावा यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा बोल.
नमस्कार. तिथं सुंदरनगरमध्ये गुढी उभा केलेला आहे. तेवीस एप्रिलला तिथं मतदान होणार आहे. सगळेजण बाहेर पडून मतदान करावं, आम्ही सुद्धा करणार आहे.
सी चोवीस ताससाठी गणेश चव्हाण, सांगली.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.